नमस्कार. आता अर्जुन आणि चैतन्यने स्टोअर रूममधून ते जे सायलीने चांगलं जेवण बनवलेलं असतं ते आणि चांगले ब्लँकेट्स घेऊन ते सर्वांसमोर येतात आणि सर्वांसमोर आता प्रियाचा घाणेरडा चेहरा आलेला असतो. आता ते मागतदार असतात ते सायलीला म्हणतात, खरंच आमचं चुकलं, आम्ही तुम्हाला काहीही बोललो, खरंच तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही आमच्यासाठी चांगलं जेवण बनवलं होतं, पण या बाईने ते खराब जेवण आम्हाला दिलं, या बाईचं कधीच चांगलं होणार नाही, हिने आमचा इथे येऊन अपमान केला आहे, आम्हाला कशाला मग बोलायचं जेवायला आणि असं घाणेरडं अन्न द्यायचं, खरंच या बाईचं कधीच चांगलं होणार नाही, हिची कोणतीच इच्छा पूर्ण होणार नाही, असे ते मागतदार गरीब लोकं असतात ते प्रियाला नको नको ते शाप देत असतात. आता प्रियाला खूपच त्यांचा राग येत असतो. तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणतात, तन्वी त्यांची माफी माग. आता प्रिया म्हणते, शी, किती ती घाणेरडी लोकं आहेत आणि यांची माफी मागायची, त्यांच्या पायाला तरी कसा हात लावायचा, शी, अशी ती विचार करत असते. तेव्हा पूर्णाजी म्हणते, तन्वी त्यांची माफी माग. आता प्रिया ही लांबूनच हात जोडून म्हणते, मला माफ करा. तेव्हा त्यातली एक मुलगी म्हणते, अहो ताई, आधी तुम्ही आमचा अपमान केलात आणि आता तुम्ही माफी मागताय, ती सुद्धा तुम्ही मनापासून मागताय असं आम्हाला वाटत नाही. अहो ह्या ताई किती चांगल्या आहेत बघा ना. जेव्हा अन्न खराब झालं असं त्यांना समजलं तेव्हा त्या लगेच दुसरं अन्न बनवायला निघाल्या होत्या, पण ऐनवेळी येऊन त्यांच्याच नवऱ्याने त्यांची मदत केली आणि त्यांना त्यांनी बनवलेलं चांगलं अन्न त्यांना परत मिळालं आणि त्यांनी ते आम्हाला परत दिलं. आम्ही आता त्यांच्या हातचं जेवून तृप्त झालो आहोत. खरंच आमचे त्यांना खूप आशीर्वाद आहेत, नेहमी त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील आणि नेहमीच त्यांचं चांगलं होईल. आता त्या गरीब लोकांनी प्रियाला शाप आणि सायलीला आशीर्वाद दिलेले असतात ते बघून कल्पना आणि पूर्णाजी हादरतात. कल्पना मनात म्हणते, खरंच ही किती मूर्ख मुलगी आहे तन्वी, असं तिला करायची काय गरज होती, कारण सायलीने ताजं जेवण बनवलं आहे हे आम्ही बघितलं होतं. आता ते गरीब लोक निघून गेल्यावर कल्पना प्रियावर हात उचलते आणि म्हणते, अगं का अशी वागलीस, काय गरज होती, आता सगळ्या गरीब लोकांचे शाप घेतलेस ना तू, अगं का गरज होती तुला असं करायची. अश्विन सुद्धा प्रियाला खूप काही बोलतो. तेव्हा आता प्रिया काहीच बोलत नाही. पूर्णाजी म्हणतात, अगं तिने जेवण केलं होतं हे आम्ही बघितलं होतं, तरीसुद्धा तू त्या त्या ठिकाणी घाणेरडं जेवण ठेवलंस, त्या ठिकाणी घाणेरडं जेवण तू आणलंस कसं? तेव्हा प्रिया म्हणते, मी हॉटेलमधून रात्रीचं काळ खराब झालेलं जेवण मागवलं आणि ते डब्यामध्ये पॅक करून ठेवलं. आता ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. अश्विन येऊन प्रियाच्या सटासट कानाखाली मारतो आणि म्हणतो, अगं गरिबांना द्यायचं तर चांगलं जेवण द्यायचं, नाही तर नाही द्यायचं, असलं घाणेरडं जेवण, खराब झालेलं जेवण तू त्यांना देणार होतीस का, कशासाठी? कारण या सायली वहिनीवर त्याचा आळ यावा म्हणून. अगं असं करताना तू सायली वहिनीचा नाही तर त्या गरिबांचा अपमान केलास, हे नाही का तुझ्या लक्षात आलं? आता पूर्णाची कल्पना, अश्विन प्रियाला खूप काही बोलत असतात. आता सायलीला सुद्धा प्रियाचा राग आलेला असतो. सायली प्रियाच्या पुढे येते आणि म्हणते, काय झालं शेवटी? शेवटी तोंडावर आपटलीस ना, माझ्यासाठी खड्डा खणलास आणि तू स्वतः खड्ड्यात पडलीस. आता सगळ्यांनी चारी बाजूनी सगळ्यांनी प्रियाचा चांगलाच बँड वाजवलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.